नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून आदित्य नर्सिंग होम नातेपुते यांच्या वतीने पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी आयोजित करण्यात आलेले 2 दिवसीय विशेष आरोग्य तपासणी व उपचार शिबिर तसेच दर्पण पत्रकारिता पुरस्कार सन्मान सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. माळशिरस तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या नातेपुते येथे आयोजित कार्यक्रमाला परिसरातील पत्रकार, डॉक्टर, लॅब टेक्निशियन, आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ व मान्यवरांची लक्षणीय उपस्थिती लाभली. पत्रकार समाजाचा आरसा असून त्यांचे निर्भीड व प्रामाणिक कार्य समाजासाठी दिशादर्शक ठरते. या भूमिकेतून दर्पण पत्रकारिता पुरस्काराने कार्यरत पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी AI तंत्रज्ञानावर आधारित ई मेडिका डिव्हाइसद्वारे मोफत आरोग्य तपासणी व उपचार अनुभव उपलब्ध करून देण्यात आला. BP, sugar, वेदना, ताणतणाव, झोपेच्या तक्रारी यासह आरोग्याबाबत सखोल तपासणी करण्यात आली. नवीन तंत्रज्ञानामुळे उपचार अधिक सुरक्षित, सुलभ व परिणामकारक होत असल्याचे उपस्थितांनी नमूद केले. दिवसाच्या दुसऱ्या सत्रात लॅब टेक्निशियन व डॉक्टरांसोबत वैद्यकीय क्षेत्रातील बदलते तंत्रज्ञान, मेडिकल डिव्हाइसचे फायदे व भविष्यातील उपयोग यावर सखोल चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमात ई मेडिका पुणेचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर मनोज महामुनी आणि MKGS wellness पुणेचे डायरेक्टर योगेश महामुनी यांनी मार्गदर्शन करताना AI आधारित वैद्यकीय उपकरणांची भूमिका स्पष्ट केली. या कार्यक्रमाचे आयोजन विशाल देशपांडे, डॉक्टर नरेंद्र कवितके MD physician आणि डॉक्टर काजल कवितके MBBS DGO स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. पत्रकारांच्या सन्मानासोबत आरोग्याची जबाबदारी स्वीकारणारा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.